श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेचा दिवस हा प्रत्येक सुवासिनीसाठी अत्यंत खास दिवस असतो. या दिवशी प्रत्येक स्त्री ही सोळा शृंगार करत असते आणि त्याचप्रमाणे हातामध्ये बांगड्यासुद्धा भरत असते. अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी सौभाग्यवती नेहमीच काही ना काही करताना दिसत असतात. उपास तापास, व्रतवैकल्ये या गोष्टी अखंड सौभाग्यासाठी केल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे वटपौर्णिमेचे व्रत. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा ही पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी केली जाते. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. परंतु ज्येष्ठ महिन्यातील जी पौर्णिमा आहे तर ती अत्यंत खास असते, कारण ही पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत केले जाते. या व्रतामध्ये वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे वटसावित्रीची कथा ऐकली जाते. महिला एकमेकींना या दिवशी वाण देतात. या दिवशी वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलेबाळे, संसार यांचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घातले जाते. या दिवशी उपवाससुद्धा केला जातो. अशा या वटपौर्णिमेच्या दिवशी महिला साज शृंगारसुद्धा करत असतात आणि साज शृंगार करून या वडाच्या झाडाची पूजा करत असतात. साज शृंगार म्हटलं की यामध्ये सोळा सौभाग्य अलंकार हे आलेच. मंगळसूत्र, जोडवी, नथ, बिंदी, बांगड्या आणि यापैकीच बांगड्यांबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. बांगड्या ज्या आहेत तर त्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालताना कोणते नियम पाळायचे आहेत, कोणत्या चुका करू नयेत, त्याचप्रमाणे कोणत्या रंगाच्या बांगड्या या वटपौर्णिमेच्या दिवशी हातामध्ये असायलाच हव्यात आणि कशा प्रकारच्या बांगड्या चुकूनही हातामध्ये घालू नयेत, तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, अशी संपूर्ण सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. कोणतीही धार्मिक पूजा करताना हातामध्ये बांगड्या असणे हे शुभ मानलेले आहे. महिलांनी बांगड्या का घालाव्यात तर यामागे सुद्धा काही कारणे आहेत. भारतीय महिलांनी हातामध्ये बांगड्या घालण्याची प्रथा ही प्राचीन काळापासून सुरू आहे. परंतु अलीकडे बऱ्याच महिला ह्या वर्किंग वुमन आहेत आणि धावपळीच्या आयुष्यामध्ये हातामध्ये बांगड्या कॅरी करणे हे प्रत्येकीला शक्य होत नाही. त्याचप्रमाणे आपल्या कामाची जी ठिकाणे आहेत तर काही ठिकाणी बांगड्या ज्या आहेत तर त्या अलावसुद्धा केल्या जात नाहीत. त्याप्रमाणे महिला ज्या आहेत तर त्या वागत असतात. हातामध्ये बांगड्या कॅरी करणे हे ज्यांना जमत नाही तर त्या रेग्युलर बांगड्या ज्या आहेत तर त्या घालत नाहीत. परंतु सणवार आलं की प्रत्येक स्त्री जी आहे तर ती हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या घालतच असतात. ठराविक दिवशी आपण हातामध्ये बांगड्या घातल्या तर याचे आपल्याला शुभफळसुद्धा प्राप्त होत असते. कारण विवाहित स्त्री म्हटलं की सौभाग्याचं लेणं हे आलंच. मग त्यामध्ये कुंकू आलं, टिकली आलं, कानातलं आलं, पैंजण आलं आणि बांगड्यासुद्धा आल्या.
पती पत्नीमधील प्रेम वाढावे, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास राहावा, तर यासाठी आपल्या घरामध्ये बांगड्यांचा खळखळाट हा व्हायलाच हवा. आपण हातामध्ये जेव्हा बांगड्या घालतो तर बांगड्या घातल्यामुळे हाताच्या ज्या नसा आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण छान होते. त्यामुळे प्रत्येक महिलेने हातामध्ये किमान दोन तरी आणि काचेच्या बांगड्या ह्या घालायलाच हव्यात. काचेच्याच बांगड्या का? तर काचेच्या बांगड्यांना शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करत असतात. त्यापैकी शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला ऐशोआराम देत असतो. आपण शुक्र ग्रह जर आपला मजबूत बनवला तर आपल्याला कधीही कशाचीही कमी पडत नाही. त्याचप्रमाणे ज्या कुमारिका आहेत तर त्यांनीसुद्धा हातामध्ये दोन दोन बांगड्या ह्या नेहमी घालायला हव्यात, परंतु काही कारणाने आपल्याला शक्य नसते, त्यामुळे सणावाराला आपण या गोष्टी करत असतो. आता बांगड्या जेव्हा आपण हातामध्ये घालतो तर खास करून वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे आणि काही रंग जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. विवाहित महिला आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घालतात. यामुळे आपले सौंदर्य तर खुलतेच, परंतु यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. हातामध्ये बांगड्या घालणे हे सौभाग्याचे सुद्धा लक्षण आहे. बांगड्या घालणाऱ्या महिलांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते, त्याचप्रमाणे राजस आणि कामस संतुलन सुद्धा साधले जाते. बांगड्या घातल्यामुळे हातातील ज्या रक्तवाहिन्या आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण हे योग्य पद्धतीने होते. यामुळे शरीराची ऊर्जा खेळती राहते. काही महिला या हातामध्ये बांगड्या घालताना काही चुका करत असतात, जसं की कधी कधी आपण हातामध्ये काचेच्या बांगड्या घालत नाही तर फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालत असतो. परंतु कधीही आपल्याला जेव्हा आपण कोणतीही पूजा करतो किंवा वटपौर्णिमेची पूजा करतो त्यावेळेला फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालायच्या नाहीत. रेग्युलर आपण फक्त सोन्याच्या बांगड्या घालू शकतो, परंतु जेव्हा आपण ही पूजा करतो तर त्यावेळेला आपल्या हातामध्ये काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या असायलाच हव्यात. हिरवा रंग जो आहे तर तो निसर्गाशी सुद्धा संबंधित आहे. जेव्हा आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालून वटपौर्णिमेची पूजा करतो तेव्हा निसर्ग देवतेकडून आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील नकारात्मकता दूर होते. आपण हातामध्ये बांगड्या भरल्यामुळे विवाहित स्त्रीचा पती व मुलगा यांना दीर्घायुष्य लाभते. नववधूचा चुडा जो आहे तर तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो, कारण हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचे प्रतीक मानलेला आहे आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या सौभाग्याची वृद्धी करतात असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. आणि वटपौर्णिमा जी आहे तर ती सुद्धा सौभाग्यवृद्धीसाठी म्हणजेच आपल्या अखंड सौभाग्यासाठी साजरी केली जाते आणि म्हणून आपल्याला हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. यासोबत आपण मेटलच्या किंवा सोन्याच्या बांगड्यासुद्धा घालू शकतो, परंतु आपल्याला काचेच्या बांगड्या ह्या भरायच्याच आहेत, कारण यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढते, त्याचप्रमाणे आपल्या सासरचे भाग्यसुद्धा उजळते. आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद हा आपल्याला निसर्गाकडून मिळत असतो. हिरवा रंग व निसर्ग यांचा जवळचा संबंध आहे. जेव्हा आपण आपल्या हातामध्ये बांगड्या घालतो तर तेव्हा निसर्गाकडून सुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद दिला जातो.
आता या बांगड्या भरताना काही नियम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. जसं की बांगड्या जेव्हा आपण भरतो तर त्यावेळेला आपले हात रिकामे ठेवायचे नाहीत. अगोदरच्या बांगड्या काढून आपण जेव्हा हिरव्या बांगड्या भरणार आहोत त्यावेळेला हातामध्ये आपल्याला एक धागा जो आहे तर तो बांधायचा आहे किंवा ब्रेसलेट घालायचा आहे आणि यानंतर बांगड्या भरायच्या आहेत. परंतु बांगड्या भरताना आपले हात हे कधीही रिकामे नसावेत. त्याचप्रमाणे बांगड्या घालताना दोन्ही हातामध्ये समान बांगड्या घालू नयेत. एका हातामध्ये दुसऱ्यापेक्षा एक बांगडी ही जास्त असावी. एका हातामध्ये चार घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला पाच बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे फक्त सोन्याच्या बांगड्या हातामध्ये घालू नयेत, तर त्यासोबत काचेच्या सुद्धा बांगड्या घालायच्या आहेत. पिचकलेली बांगडी हातामध्ये ठेवू नये, कारण यामुळे शरीरामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. त्याचप्रमाणे आपल्या ज्या बांगड्या आहेत, आपण ज्या बांगड्या घातलेल्या आहेत तर या बांगड्या कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. आपण सुद्धा दुसऱ्या स्त्रीच्या बांगड्या घालू नयेत. नवीन बांगड्या आपण देऊ शकतो, परंतु आपण ज्या वापरलेल्या बांगड्या आहेत, कोणतंही आपण सौभाग्य अलंकार जेव्हा वापरतो तेव्हा ते कधीही दुसऱ्या स्त्रीला अजिबात द्यायचे नाही. त्याचप्रमाणे बांगड्या ज्या आहेत तर त्या जेव्हा आपण भरतो तर त्यावेळेला शुक्रवार, सोमवार, बुधवार तर हे दिवस अत्यंत शुभ मानले जातात. बांगड्या भरण्या अगोदर आपल्याला त्या लक्ष्मी मातेला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर त्या आपण भरायच्या आहेत. यामुळे लक्ष्मी मातेचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला काही रंग जे आहेत तर ते वर्ज्य करायचे आहेत. कोणत्या रंगाच्या बांगड्या ह्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीत, तर त्यामध्ये आहे तो म्हणजे काळा रंग. काळा रंग जो आहे तर तो आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशुभ मानलेला आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही धार्मिक विधीमध्ये काळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे, त्यामुळे काळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत. तसेच सवाष्ण स्त्रीसाठी पांढरा रंगसुद्धा अशुभ मानलेला आहे, यामुळे पांढऱ्या रंगाच्या पूर्णपणे जो पांढरा रंग आहे तर अशा बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत, कारण काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालणे हे पतीसाठी अशुभ मानले जाते. म्हणून काळा आणि पांढरा रंग आपल्याला अजिबात परिधान करायचा नाही. परंतु आपल्याला या दिवशी आवर्जून काचेच्या हिरव्या ज्या बांगड्या आहेत तर त्या मात्र घालायच्याच आहेत, कारण वटपौर्णिमेची पूजाच आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या हे अहेवाचं लेणं आहे.